आणि फूड पार्कची स्थापना करण्याची घोषणाही त्यांनी केली. राज्यातील अनुसूचित जातींच्या आरक्षणात उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी पाटणा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या एका सदस्यीय समितीचा कालावधीस चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. या समितीचा कालावधी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात येत असल्याने या समितीस प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या समितीस अनुसूचित जातींच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करणे, तथ्यांची छाननी करणे, उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करणे आणि त्यानुसार प्रारूप आराखडा शासनास सादर करण्याचं कार्य सोपवण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि राष्ट्रपिता महात्मा